म्हणजे कोणीतरी तुम्हाला हिनवलं की पबजी पळणार नाही, पण मला वाटतं मुंबईला सुरुवातीचा जो काल होता ना पबजीचा, त्यांनी तो काल गाजवलाय.
इच्छा होती जेव्हापासून पबजी एक नंबरमध्ये पलतो तेव्हापासून आमची इच्छा होती का पबजीमध्ये पलावा. आणि गेल्या वर्षी आम्ही असंच बसलेलो तेव्हा आमच्या पोरांना मी शब्द दिला होता, पुढच्या वर्षी आपला पबजी 100% पबजीमध्ये पलेल.
कारण आम्हाला कोणती पण गाडी भेटली तरी आम्ही खेळायला तयार आहे.
खेळायला तयार आहे, बरोबर.
कारण लोक बोलत होते तुमचा पबजी आता रिव्हर्स झाला, रिव्हर्स झाला. आज त्यांनी दाखवून दिला पबजी पबजी आहेत मार्केटमध्ये. जे बोललेले आम्हाला पबजी पळणार नाही त्यांच्यासाठी खास होतं. बोलणाऱ्यांना पण या थोडा वाटला पाहिजे ना, बोलतो पबजी पळणार नाही असं थोडे असतं. तुमचा बैल तुम्ही आणून बघा, मग माहीत पडेल बैल पळतो का नाही.
नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे लाडके मुकुंददादा ठोंबरे कोणी आणि त्यांच्या मुलाचा वाढदिवस आहे रियांशचा, आणि रियांशच्या वाढदिवसानिमित्ताने आज गाडी पळाली, पबजी गाडी पळाली आणि बॅनरवर गाडी जमली होती, तर त्या गाडीचा गुलाल झालेला आहे पबजी आणि पबजी. तर यो दुसरा पबजी कुठला आहे ते पण माहिती करूया, आणि जी बॅनरवर गाडी जमली होती ना, यो गुलाल झालेला आहे, गुलाला विषय पण विचारूया. चला आपण त्यांचे जे आहेत सहकारी त्यांच्याशी बोलूया. मित्रांनो, इकडे बघू शकतात आपल्या सर्वांचे लाडके जितू शेठ मानेरकर एलकुंडे भिवंडी यांचा पबजी गुलालाचा मानकरी. आज तो गुलाल कसा भेटलाय तो विचारूया. काय बोलाल दादा, आजचा गुलाल मला वाटतं आपले मुकुट शेठ ठोंबरे यांच्या रियांचा वाढदिवस आहे आणि रियांच्या वाढदिवसानिमित्ताने आजचा गुलाल असेल.
हा, आजची गाडी पबजी पबजी पळाला, अजून विरुद्ध गाडी सरपंच ना मारी बाई पळाला ना. आजचा गुलाल आमचा सक्सेसफुल झाला.
बरोबर, म्हणजे वाढदिवसानिमित्ताने गुलाल होता.
हा,
गाडी कधी जमली होती?
बॅनरवर जमलेली काल.
काल जमली होती गाडी.
हा,
आणि मला वाटतं बॅनरवर जमल्यानंतर भरपूर सारी चर्चा चालू होती गाडीची, कोणाचा विजय होणार, तर तुम्ही विजय मिळवलाय खिडकाळी मैदानामध्ये. कुठेतरी मला वाटतं आज मुंबईला 2-3 मैदान होते, पण ती गाडी खेळण्याचा या केला तुम्ही इथं खिडकालीला, काय बोलाल?
आजचा मैदान आमचा मुकुंद मामाच्या पोराच्या वाढदिवसानिमित्त होता, त्यांना दाखवून दिला आमच्या पबजीने. आज पण रियांश मुकुंद ठोंबरे यांच्या नावाने गाडी पळाली ना.
बरोबर.
नितिका जितू शेठ मानेरकर एलकुंडे भिवंडी या नावाने पळातो पबजी.
आणि मला वाटतं आता मध्यंतरी कुठेतरी पबजी दिसत नव्हता मैदानाला, काही संघर्ष चालू होता कुठेतरी. बघा आज संघर्षातून मात करून तो उभा राहिला आहे आणि पुन्हा त्यांनी गुलाल घेतलाय. काय बोलाल, हा विजय कोणासाठी असेल आजचा?
जे बोललेले आम्हाला पबजी पळणार नाही त्यांच्यासाठी खास होता.
बरोबर आहे, म्हणजे कोणीतरी तुम्हाला हिनवलं की पबजी पळणार नाही, पण मला वाटतं मुंबईला सुरुवातीचा जो काल होता ना पबजीचा, त्यांनी तो काल गाजवलाय.
हा,
भले आता त्याचा तो परताकाल आहे, पण तो पुन्हा उभा राहतोय. सीझनला बघा, कुठल्याही सीझनला पबजी नाही असं नाही आहेत, प्रत्येक सीझनला भले एकाच महिना त्याचा मागं पुढं होऊन जातो, पण तो कायम गुलाल घेण्याचा प्रयत्न करतो. मात्र काय बोलाल?
100%. कारण लोक बोलत होते तुमचा पबजी आता रिव्हर्स झाला, रिव्हर्स झाला.
आज त्यांनी दाखवून दिला पबजी पबजी आहेत मार्केटमध्ये.
बरोबर आहे,
पण बोलणाऱ्यांना पण या थोडा वाटला पाहिजे ना, बोलतो पबजी पळणार नाही, असं थोडे असतं. तुमचा बैल तुम्ही आणून बघा, मग माहीत पडेल बैल पळतो का नाही. आता आमचा तीन वर्ष झाला लगोतार शर्यत खेळतात, पण एकच आता किती 2-3 महिने झाले बैल पळत नव्हता. तर पेरत आम्हाला बरोबर नाही भेटले. आता आमची गाडी गोरशेकरांचा पबजी ना एलकुंकरांचा पबजीच्या बरोबर या झाले.
बरोबर. नियोजन कसं झालं पबजीचा पलवण्याचा?
मामा भांजे संघटनाचे याच्यातून झाले आमचं.
बरोबर. आणि त्यांनी पण बघा बैल भरपूर दिवसानंतर काढतात तरी तुम्हाला बैल दिला, कुठेतरी त्यांचा पण आभार व्यक्त व्हायला पाहिजे, काय बोलाल?
त्यांचा आम्हाला अभिमान आहे, कारण आम्हाला बैल दिल्याबद्दल.
बरोबर आहे. आता जी गाडी पळाली कुठेतरी मला वाटतं जो आता त्याचा पबजीचा जो खरा पल आहे ना तोच पला दिसून आला, म्हणजे तीच गती लावली, काय बोलाल?
आता सर्वांना दाखवून देईल पबजी आहे मार्केटमध्ये, कारण आम्हाला कोणती पण गाडी भेटली तरी आम्ही खेळायला तयार आहे.
खेळायला तयार आहे, बरोबर आहे. आणि कुठेतरी बॅनर असो किंवा मैदानामध्ये नाव असो, जितू शेठ मानेरकर इलेक्ट्रॉनिक भिवंडी हा नाव कायम आम्हाला म्हणजे आवाज त्याचा ऐकायला मिळतोय.
आता आम्ही नवीन वासरू घेतलेला आहे, त्याचा पण विराट नाव आहे त्याचा, तो पण आता तुम्हाला दिसेल.
बरोबर. म्हणजे पबजीच्या दावणीला मित्रांनो तुम्ही पाठीमागं बघू शकता, पबजीच्या दावणीला आलेला आहे विराट. आता त्याची खरेदीविषयी कसं काय?
खरेदी आताच घेतलं आहे त्याला.
आताच घेतलाय.
हां,
आणि म्हणजे पलून घ्यायची बोली आहे का डायरेक्ट घेतलेलं आहे?
नाही पळून घेऊन घेतलं आहे आम्ही.
पलून घेऊन घेतले ना. म्हणजे जसं आता किती मग गाय गुलाला झाली का त्याची?
6 गुलाल झालेले आहेत.
6 गुलाला झाली. आणि मग येणाऱ्या कालामध्ये मला वाटतं घरची गाडी पण पळू शकते तुमची.
100% पळाली.
भले ना, नक्कीच. आणि जी गाडी पळवली आहे ड्रायव्हर, त्या ड्रायव्हरविषयी काय बोलाल?
विशाल ड्रायव्हर खरडचा होता, एकच नंबर ड्रायव्हर आहे आमचा ना. आमच्या गाडीवर ड्रायव्हर फिक्स आहे, विशाल ड्रायव्हर खरड.
बरोबर आहे. आता काय वाटतं जसं त्यांनी जी गती लावली, आता पुढं काय वाटतं तुम्हाला? सीझन चालू झालेली आहे, म्हणजे आता त्याची गती पुढं कशी वाढणार आहे, काय बोलाल?
जसं आता उन्हाळा चालू होईल तसा सर्वांना दाखवून देईल पबजीची स्पीड.
बरोबर आहे. आणि आपले मुकुंद शेठ ठोंबरे यांच्याबद्दल काय बोलाल? बघा कायम नियोजन पण खूप चांगला असतो, कुठेतरी दादांचा एक स्वभाव पण खूप चांगला आणि कुठेतरी त्यांनी माणसं पण खूप चांगली कमवली. आता तुम्ही बघा सर्व लोक आज कधी साथ न सोडणारी पबजीची.
कारण थांबा.
काय बोलाल आता जी बघा आपली मुकुंद शेठ असतील, जितू शेठ असतील, कुठेतरी मला न साथ सोडणारी माणसं आहेत त्यांच्यासोबत.
आज जो या पबजीमध्ये जो पबजी बैल पडला तो पबजीवाले जे मुकुंदाचा जे खास संबंधामध्ये आहे आणि जितू मानेरकर हा मामा लागतो, असा मामा म्हणजेचा नियोजन झाला आणि आज गाडी पळाली.
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी बघा एक शब्दावर बैल भेटला आपल्याला.
बरोबर.
आणि जी माणुसकी आहे आता या क्षेत्रामध्ये आल्यानंतर बघा नाव घेतलं जातो कायम. कुठलाही मुंबई बिंजोरचं मैदान असो तिथं नाव आवर्जून घेतलं जातं जितू शेठचा. काय बोलाल तुम्ही?
आता पबजी हा बैल म्हणजे एक नंबरच्या क्षेत्रातला आहे आणि तो बैल आता म्हणजे चालू सीझनमध्ये 2 नंबरच्या याच्यामध्ये आहे, पण तरी पण आम्ही पैरा केला, त्या बैलावर गाडी जमवली आणि हा बैल घातला, असं नियोजन केलं आम्ही.
बरोबर. आणि गाडी पण छान पळाली. साईडला बघू शकतात आपले जितू शेठ मानेरकर यांच्या पबजी सोबत पळाला हा पबजी. तर आपण या पबजीची माहिती करूया. कुठला आहे हा पबजी सांगा?
गोरसे भिवंडी.
वर्ष भिवंडीचा. आणि नियोजन कसं झालं, कारण खूप छान गाडी पण पळाली.
आज नियोजन म्हणजे आम्हाला इच्छा होती, जेव्हापासून पबजी एक नंबरमध्ये पलतो तेव्हापासून आमची इच्छा होती का पबजीमध्ये पलावा. आणि गेल्या वर्षी आम्ही असंच बसलेलो तेव्हा आमच्या पोरांना मी शब्द दिला होता, पुढच्या वर्षी आपला पबजी 100% पबजीमध्ये पलेल. ती आज आमची इच्छा पूर्ण झाली आणि चांगला गुलाल मिळवला.
बरोबर आहे. आता कुठेतरी वाढदिवसानिमित्त बघा प्रत्येक जे गाडा मालक असते त्यांची इच्छा असते वाढदिवसानिमित्ताने जी पण गाडी पळेल किंवा कुठल्या निमित्ताने तर तो गुलाल मिळावा आपल्याला. दोन्ही बैलांनी छान साथ दिली एकामेकाला, काय बोलाल?
सात म्हणजे आमचा त्या दिवशी लग्नामध्ये मामाने नियोजन केला. काल रात्री मामाने फोन केला का गाडी आपली पळवायची 100% बरं आमची इच्छा आहे. आणि आज तो युग जुलून आला ना, चांगला गुलाल मिळवला.
बरोबर. आता त्याचीच कार्बन कॉपी म्हणून दिसतोय हा पबजी. तर या पबजीची माहिती द्या ना, कुठून कसा काय धावणीला आलाय?
हा म्हणजे आम्ही म्हशावरून घेतलेला, लोक आणले तेव्हा बोलत होतं का गाय आणले गाय आणले, पण आम्हाला माहीत आहे आमच्या वडिलांनी 37,500चा घेतलेला. वडिलांनी इच्छा होती हा बैल घ्यायचा, कारण की आज आम्ही इथपर्यंत आहे. आम्हाला पाया घराला कसा पाया असतो तो मेन पाया आमच्या वडिलांनी दिला, ते आम्हाला सोडून गेले. पण त्यांचं नाव टिकवण्यासाठी, हा नाव जपण्यासाठी ते नाव आम्ही कायम टॉपला ठेवू.
बरोबर आहे. आणि आता पुढचं कसं काय नियोजन, कारण आता जी गाडी आज पळाली तर कुठेतरी प्रेक्षकांना पण वाटतं की ही गाडी पुन्हा पळावं.
प्रेक्षकांना म्हणजे चांगलीच गाडी पळाली, बघू आता दुसरी गाडीचं नाव फिरवण्याचा प्रयत्न चालू आहे.
बरोबर. म्हणजे आजच्या मैदानामध्ये दोन गुलाल घ्यायचा विचार आहे.
दोन गुला बघू, जमली तर चांगली गाडी असली तर 100% नाव फिरवू.
बरोबर आहे. आता खिडकाळी मैदानाविषयी दोन शब्द काय बोलाल, कारण कुठेतरी आज मला वाटतं बक्षिसं पण ठेवलेत ते.
बक्षीस म्हणजे खूप सुंदर नियोजन आहे आणि प्रेक्षकांची पण साथ आहे आणि प्रेक्षकांनी बी भरपूर अशी गर्दी आहे. चांगला गुलाल मिळवला आणि गाडी विजय प्राप्त झाली.
बरोबर. आता जसं तुमचं खूप मी बघितलं आहे कालापासून नाव आहे तुमचं, जसं तुमच्या नावनीला थम्सअप पलायचा, अजून बरीचशी बैला पलायची, काय बोलायला आता ही म्हणजे भिवंडीकरांचं नाव आत्तापर्यंत ना खूप झालं चर्चेमध्ये आहे त्या काही बैलांमुळे.
भिवंडीचा म्हणजे भिवंडीमध्ये पण आमचा खेळ चांगला चालू आहे.
भिवंडीमध्ये पण आम्ही एक नंबरच्या दोन नंबरच्या गाड्या खेळतो ना. आता बैल कायम गुलालामध्ये आहे आणि आमचं गोरसेचं नाव म्हणजे क्रिकेटमध्ये चांगलं आहे, त्यामुळे तसंच बैलगाडी क्षेत्रामध्ये पण गोरसे गावाचं नाव खूप चर्चेत चाललेलं आहे आता सध्या.
बरोबर. चला, आता तुमचा पहिला गुलाल झालेला आहे, त्याच्यासाठी तुम्हाला अभिनंदन देतो आणि पुढची पण वाटचाल असेल तुमची दुसऱ्या गुलालासाठी तिच्यासाठी शुभेच्छा देतो.
हो, धन्यवाद धन्यवाद.